परप्रांतीय रिक्षावाल्याने राज ठाकरे आणि Avinash Jadhav यांना शिवीगाळ केली. पण नेमकं घडलं काय, तर 24 नोव्हेंबरला ठाण्यातील गांधीनगर भागामध्ये शैलेंद्र यादव आणि राकेश यादव या दोघांचा रिक्षा पार्क करण्यावरून एका स्थानिक मराठी तरुणासोबत वाद झाला. याचवेळी आणखीन काही परप्रांतीय तरुणांनी या मराठी तरुणाला शिवीगाळ करून हुसकावून लावलं. तसंच शैलेंद्र यादवनं यावेळी राज ठाकरे आणि Avinash Jadhav यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं. यावेळी दोन्ही रिक्षा चालक दारू प्यायलेले होते अशी माहिती काही उपस्थितांनी दिली आहे. या घटनेचा व्हिडिओ काही जणांनी रेकॉर्ड केला आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी तातडीने चितळसर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मग पोलिसांनी रिक्षाचालक शैलेंद्र यादवला ताब्यात घेतलं. यानंतर शैलेंद्र यादवने पोलीस स्टेशनमधूनच व्हिडिओद्वारे मनसे कार्यकर्त्यांची माफी मागितली. मग मनसे नेते Avinash Jadhav यांनी आम्ही रिक्षाचालकाला पोलीस स्टेशनमध्येच महाप्रसाद दिला असून हे सगळं भाजप नेत्यांच्या स्टेटमेंटमुळे घडत असल्याची टीका केली आहे.